हाय राजेश, हे बघ आज मी बघ काय बनवलंय. लाडू बनवलेले आहे
अरे वा, व्हेरी गुड.
आणि कसं वाटलं ते सांग आणि बोला.
अरे वा, डिंकाचे लाडू बनवले, अतिशय सुंदर, अतिशय अप्रतिम लाडू बनवलेले आहेत. मला वाटतं दरवर्षी आपण हेच लाडू बनवतो. ह्या वेळेला मला वाटतं फक्त थोडासा चेंज आहे, कारण की गुजराती आणि मराठीचं मिक्सचर झालेलं आहे.
हो हो,
तुझी फ्रेंड ज्योती पण इथे आलेली आहे आणि त्याच्यात गुजरातीचं सुद्धा त्याच्यात मिक्सचर केल्यामुळे दोन स्टेटची ताकद एकत्र आली. महाराष्ट्र आणि गुजराती मिळून एकत्र ताकद बनवून हे जास्त ताकदवर लड्डू बनलेले. त्याच्यात वेगवेगळे शरीराला पोषक असे द्रव्य असलेले सगळे आयटम्स त्याच्यात मिक्स केलेले दिसत आहेत आणि मला वाटतं हे खूपच हेल्दी लाडू आहेत. दरवर्षी आपण हे हेल्दी लाडू बनवतो. थंडीच्या सीझनमध्ये हे लाडू खाल्ले तर शरीरासाठी अतिशय पौष्टिक असतात, अतिशय हाडांना मजबूती त्याच्याने मिळते आणि निश्चितच सगळ्यांसाठी ह्या सीझनमध्ये हे लाडू खाल्ले तर तुम्हाला खूपच फायदेशीर आहेत. तर खूपच छान तू घरी हे लाडू स्वतः मेहनत करून बनवले, त्याबद्दल मी तुझे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आपल्या बरोबरच आणखी पण ज्यांना कोणाला तू मला वाटते रेसिपी शेअर करावी, जेणेकरून त्यांना सुद्धा त्यांच्या घरातल्या मेंबर्सला अशा प्रकारचा लाडूचा स्वाद घेता येईल आणि त्यांचं सुद्धा आरोग्य सुदृढ बनवता येईल.
thank you Rajesh, love you. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे मी राजेशला बोलायला सांगितलं होतं पण तो विसरला, पण ठीक आहे, नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मैत्रिणींनो, आता आपण डिंक पाक करायला घेऊया. याचं सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एकदम प्रमाणशीर लिहून दिलेलं आहे, ते बघायला विसरू नका. आणि एक एक गोष्ट कशी टाकलेली आहे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि पाक कसा पक्का होईपर्यंत शिजवायचा आहे आणि असे तार तुटेपर्यंत, हे बघा चमच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही ते बघायचं आहे. हे बघा डिंक कसा एकदम चमच्याला चिटकलेला आहे, तोपर्यंत तुम्ही तो डिंक शिजवायचा आहे. याचे खूप फायदे आहेत. डिंक, तूप, काजू, बदाम आणि इतर ड्रायफ्रूट्स ऊर्जा देणारे असतात, जे हिवाळ्यात थंडीत शरीराला गरम ठेवण्यास मदत होते. दुसरं असं की हिवाळ्यात शरीराची प्रतिकारशक्ती कमी होऊ शकते, पण डिंक पाकमध्ये असलेले पोषण तत्वामुळे शरीराला मजबूत मिळते आणि रोग प्रतिकारशक्ती क्षमता आपली वाढवते. डिंकाचे लाडू आपल्या कुटुंबियांसाठी अत्यंत पौष्टिक आणि ऊर्जादायक आहे. हिवाळ्यात शरीराला गरम करण्यासाठी व प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि हाडं मजबूत करण्यासाठी हे लाडू खूप फायदेशीर आहे. आपल्या कुटुंबियांसाठी एक आरोग्यवर्धक आणि स्वादिष्ट असा पदार्थ आहे. नक्कीच करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.